हेच मोठी गोष्ट आहे की 70 वर्षामध्ये मराठा समाजाची जी मांग होती, त्यांना न्याय पाहिजे होता, ते देवेंद्र फडणवीस सरकारने दिलेला आहे. तर तुमची खुशी आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे, हा महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यासाठी सगळ्या फेटे पहनून बघा मिठाई आणलेली आहे, मिठाई हा मिठाई आणलेली आहे.
आणि आरक्षणाचं विधेयक सादर केल्यानंतर या ठिकाणी मिठाई वाटून जो जल्लोष आहे तो केला जातोय. तुम्हाला मराठा आरक्षण मिळाले आहे आणि आज तुम्ही
MLAs are celebrating our report and also the various proposals that have been given. Devendraji Fadnavis साहेबांच्या नेतृत्वामध्ये They are gathered the steps of the assembly and they're celebrating.
पाहू शकतो सगळे आमदार सगळ्यात या पायऱ्यांवर सेलिब्रेशन करतात, मिठाई वाटून.
Try to speak to some of them. Sir, but
मला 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 हे आरक्षण जे
बिल्कुल पूरी तरह से हो रहे हैं. महाराष्ट्र निर्माण के बाद समाजाचा विचार करून केलेला असल्यामुळे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहब ने लिया है. मराठा समाज में जो
हा जल्लोष तुम्ही पाहता आहात विधान भवनाच्या पायऱ्यावर आमदारांचा. आणि हा जो दिवस आहे भाजपासाठी खूप महत्वाचा आहे आणि 16% आरक्षण जे आहे ते लागू करण्याचा प्रयत्न जो आहे तो सरकारने केलेला आहे. केवळ आता हे जे विधेयक आहे ते विधानसभेत मंजूर केलं जाईल, नंतर ते विधान परिषदेत दाखवलं जाईल. एकमताने हे विधेयक जे आहे ते मंजूर केलं जाणार आहे. विरोधकांची मागणी होती की 16% जर कमी आरक्षण मिळालं तर आम्ही ते मंजूर करणार नाही, पण 16% हे जे आरक्षण आहे हे देण्यात आलं आहे. त्यामुळे विरोधकांकडून आता कुठला पवित्रा घेतला जातो हे पाहावं लागेल.
celebrate.
Well, so it's 16%
16% आरक्षण मिळाल्यामुळे विरोधक आता या विधेयकांना एक मताने मंजूर करतील.
Parishad Nagar.
मात्र हे सगळं होत असताना निदान 16% आरक्षण असं दिलेलं आहे ज्यात ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि कोर्टाच्या कसोटीवरती ते टिकेल याची पुरेपूर काळजी सरकारनं घेतलेली आहे. असं असताना इतका मोठा लढा या सगळ्या मराठ्यांनी दिलेला आहे. पुन्हा एकदा त्यांना विचार की या सगळ्यामध्ये केवळ आता थोडीशी वाट बघावी लागेल, कारण आताच विधेयक सादर झालेलं आहे.
बरोबर आहे.
विनायक, मी पुन्हा तुझ्याकडे येतो, मात्र समोरची दृश्य आपण बघतोय.
आपण.
समीर भिसे माझा सहकारी ती पोहोचवतोय. कशा प्रकारे एकमेकांना पेढे मिठाई भरवली जाते. सेलिब्रेशनच्या मूडमध्ये सध्या आपण बघतोय एकूणच भाजपचे आमदार दिसत आहेत भगवे फेटे घालून. सेलिब्रेशन सध्या विधान भवनाच्या आवारामध्ये सुरू आहे. 16% आरक्षण आम्ही दिलेलं आहे मराठ्यांना, खरं उतरताना दिसत आहे, कारण मराठ्यांना आता 16% आरक्षण जे आहे ते देऊ केलेलं आहे. आणि समोर आपण बघतोय या सगळ्या भाजप आमदारांच्या चेहऱ्यावरचा आनंद.
महाराष्ट्राच्या विधानमंडळाच्या या पायऱ्यांवर सध्या जल्लोषाचं वातावरण आहे, कारण का आरक्षण जे आहे ते लागू करण्यात आले. आपण पाहू शकता की हे सर्व जे आमदार आहेत ते सध्या या इथे येऊन जल्लोषाचं वातावरण.
आज महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक असा निर्णय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी घेतलाय. त्याला मराठा समाजाला टाळूवरचं लोणी ठाण्यानं आज त्यांनी उत्तर दिलेलं आहे की मराठा समाजानं त्यांच्या ज्या भावना होत्या त्या भावनांना न्याय देण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्री.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. राज्याच्या संवेदनशील मुख्यमंत्री महोदयांनी मराठा समाज बांधवांना जे आरक्षण देऊन या समाजामध्ये एक चांगली भावना निर्माण करण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही.
ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही.
ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता अशा पद्धतीचा ॲक्शन टेकन रिपोर्ट मागासवर्गीय आयोगाचा सभागृहामध्ये टेबल झालेला आहे. ओबीसी समाजामध्ये काही घटकांनी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याला कणभर धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय आज मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये मानद जाहीर केला आहे.
आपण पाहू शकता नेते जे एकमेकांना मिठाई भरवतात.
हे विधेयक सभागृहामध्ये लवकर.
उन्मेष पाटील आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अनेक नेते जे आहेत या ठिकाणी आपल्याला एकमेकांना मिठाई भरवताना पाहायला मिळत आहेत, कारण का अगदी जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आपण पाहू शकता की सध्या विधान भवनाच्या या पायऱ्यांवर जल्लोष आणि त्याचं वातावरण आहे.
राजे,
उन्मेष पाटील, काय म्हणाल, आज महत्वाचा दिवस, 16% आरक्षण.
राज्याच्या इतिहासातला ऐतिहासिक सोनेरी अक्षरात लिहून ठेवणारा आजचा दिवस. मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर कुठल्याही समाजाला ठेच न पोहोचता, कुठल्याही पद्धतीने अन्याय न करता मराठा समाजाला या सगळ्या दुर्दैवी परिस्थितीतून वर आणण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि भाजपचे साथ आम्ही
ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही.
अजिबात नाही. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला न्याय देण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलं, याचा मनापासून आभार.
एकमेकांचा तोंड गोड करताना ते हे सर्व चित्र जे आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजपुरोहित आमदार जे आहेत ते सध्या एकमेकांचं तोंड गोड करतायत, कारण का भाजपने घोषणा दिला होता की 1 डिसेंबरला जल्लोष साजरा करावा मराठा समाजातील लोकांनी. त्याचंच एक चित्र सध्या विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आपल्याला पाहायला मिळत आहे की जे आमदार आहेत ते एकमेकांचं तोंड गोड करतायत, कारण का जे विधेयक मांडलेलं आहे आणि कृती अहवाल सुद्धा सरकारने या ठिकाणी ठेवलेला आहे. कॅमेरामॅन कल्पेश हडकरसह समीर भिसे, TV9 Marathi, Mumbai.
तर आपण बघितलं कशा प्रकारे आता या जल्लोषाला सुरुवात केलेली आहे. भाजपचे सगळे आमदार विधानभवनाच्या बाहेर आलेले आहेत, एकमेकांना मिठाया भरवल्या जात आहेत आणि ओसंडून वाहणारा आनंद चेहऱ्यावरनं स्पष्ट दिसतोय.